नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये आपले फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. त्याबरोबर दररोज सकाळी जे आपलं 9 ते 10:30 या वेळेत लाईव्ह सेशन असतं, या लाईव्ह मार्केट सेशनचे अलर्ट सुद्धा आपण ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत देत असतो. आजचं जे लाईव्ह मार्केट सेशन होतं हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी होतं, त्यामुळे फक्त त्या सदस्यांनाच ॲपमध्ये ते नोटिफिकेशन गेलेलं असेल. उद्याचं जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे सर्वांसाठी आहे, त्यामुळे उद्याचं जे अलर्ट आहे तो तुमच्या ॲपमध्ये सुद्धा येणार आहे, सर्वांच्या ॲपमध्ये येईल उद्याचा. तर त्यामुळे हे ॲप डाउनलोड करून अवश्य इन्स्टॉल करा. तुम्हाला हे जर डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये दिलेली आहे. त्याचसोबत आता आपल्याला जो दुसरा विषय बघायचा आहे तो म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. उद्या म्हणजेच बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे सर्वांसाठी असेल. सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी सर्वांसाठी सेशन असतं आणि ह्या सेशनची वेळ सकाळी 9 ते 10:30 अशी असते. तर उद्याचं सेशन तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्हाला एकतर व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपमध्ये आपल्या असणं पाहिजे किंवा ॲप तरी डाउनलोड केलेलं असलं पाहिजे, तरच तुम्हाला त्या सेशनची लिंक मिळू शकेल. तर हे सेशन उद्या असेल. त्यानंतर आपण आता शेवटी जाता जाता पेड कोर्सेस विषयी माहिती बघूया आणि मग आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया. तर सध्या आपल्याला ऑगस्ट 2025 बॅचसाठी आपल्या सर्व कोर्सेसचे ॲडमिशन सुरू आहेत. यामध्ये money machine course, option trading course, combo course या कोर्सेसचा समावेश आहे. त्याचबरोबर सध्या जो नवीन लॉन्च केलेला कोर्स आहे ज्यामध्ये आपण शेअर मार्केटचं विश्लेषण हे ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांच्या साहाय्यानं करतो, त्या आत्मा कोर्सचं सुद्धा ॲडमिशन्स सुरू आहेत. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल <clears throat> तर पेड कोर्स असा WhatsApp message 9405927989 ह्या नंबरवर पाठवावा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टींची, सर्व कोर्सेसची सर्व डिटेल माहिती पाठवली जाईल.
आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये तुम्हाला ह्या तीन लेवल दिलेल्या होत्या आणि काय <clears throat> सांगितलं होतं की क्लोजिंग इथे झालं होतं, ओपन झाल्यावर थोडंसं ह्या लेवलपर्यंत खाली येऊ शकतं आणि वर जाऊ शकतं असं सांगितलेलं होतं. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर कृपया मुद्दाम एकदा बघा, त्यामध्ये मी हे स्पष्ट सांगितलेलं होतं की ओपन झाल्यावर पहिल्यांदा थोडंसं खाली येऊ शकतं आणि कुठूनही ह्या एरियातनं किंवा खाली जाऊन किंवा आणखीन थोडं खाली जाऊन आपल्याला एकदा वरच्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते. आणि त्या पद्धतीनं वरच्या आज ओपन इथे झालं, ओपन झाल्यावर पहिल्यांदा थोडं खाली आलं जसं आपण म्हटलं होतं आणि त्यानंतर वरच्या दिशेनं जायला सुरुवात झालं. वरच्या दिशेनं जात असताना मी सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की ॲटलिस्ट या लेवलपर्यंत येईल आणि कदाचित ही लेवल जी आहे ही लेवल ब्रेक सुद्धा होईल. आज सकाळी मी टार्गेट सुद्धा दिली. आता सर्वच गोष्टी आपण काही आदल्या दिवशीच्या दैनंदिन विश्लेषणाच्या मालिकेमध्ये व्हिडिओमध्ये देत नाही, तर ती टार्गेट सुद्धा मी आज सकाळी हे करून दिली. जसं आपल्याला वर जायला लागलं की हे पहिलं टार्गेट असेल, हे दुसरं टार्गेट असेल आणि हे तिसरं टार्गेट असेल. पहिलं टार्गेट येण्याची शक्यता असते ती 90 ते 95% असते. पहिलं टार्गेट आलं. दुसरं टार्गेट जे असतं ते 50 ते 60% शक्यता असते की दुसरं टार्गेट येईल. तिसरं टार्गेट असतं 30 ते 40% शक्यता असते तिसरं टार्गेट येईल. आपण बघू शकता की पहिली दोन टार्गेट आली, बरोबर. पहिलं टार्गेट आल्यानंतरच खरं म्हणजे आपलं काम पूर्ण होतं, पण तरी सुद्धा दुसरं टार्गेट आलं आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की बरोबर दुसऱ्या टार्गेटच्या आसपासच हाय बनवला, बरोबर. त्याच्या वर गेलं होतं, पण बॉडी जर बघितली कॅन्डलची 15 मिनिटाच्या तर 24,685च्या आसपासच बनली आणि तिथून सेलिंग आलं. मी कालच्या व्हिडिओमध्ये दुसरी गोष्ट सुद्धा सांगितली होती की आता जे वर जातंय हा शेवटचा लेग आहे, इथून आता मार्केटमध्ये आणखीन तेजी होणार नाही. त्यानंतर काय होईल, त्यानंतर जर सेलिंग येईल, एम पॅटर्न बनेल आणि कंटिन्यू होईल. म्हणजे वरच्या भागामध्ये एम पॅटर्न बनू शकतो हे पण मी सांगितलं होतं. तुम्ही इथे चेक करू शकता, पहिल्यांदा सेलिंग आलं, पुन्हा एक बाउन्स झाला आणि त्यानंतर पुन्हा सेलिंग कंटिन्यू झालंय. म्हणजे आपण काल जसं कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं डिक्टो तंतोतंत तशाच पद्धतीनं आज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली आहे. आता हे लाईव्ह सेशन चालू असतानाच आणि साधारणपणे किंमत ह्या ठिकाणी आलेली असताना आपण जेव्हा स्टॉकचं अनालिसिस करतो लाईव्ह सेशनमध्ये तेव्हा एका सदस्याने विचारलं होतं की रिलायन्सचं अनालिसिस करा. ओके, तर रिलायन्सचं अनालिसिस करत असताना साधारणपणे ह्या आसपास रिलायन्स होता. इथे असताना ते अनालिसिस विचारलेलं होतं. जे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सचे सदस्य असतील, ज्यांनी हे लाईव्ह सेशन बघितलं असेल त्यांना लक्षात येईल, ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी मुद्दाम रेकॉर्डिंगची लिंक ला क्लिक करा आणि रेकॉर्डिंग बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. रिलायन्स ह्या दरम्यान आलेलं असताना त्यांनी रिलायन्स विचारलं. मी सांगितलं की रिलायन्समध्ये सध्या जी काही तेजी झाली आहे ही आता 1400च्या आसपास त्याचं फायनल टार्गेट होतं, त्यामुळे रिलायन्समध्ये आता सेलिंग येऊ शकतं. आणि जर रिलायन्समध्ये सेलिंग येणार असेल तर नॅचरली निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला सेलिंग बघायला मिळेल. बरोबर 1400ला असताना सांगितलं की आता रिलायन्समध्ये सावध व्हायची गरज आहे, कारण रिलायन्सचं 1400चंच टार्गेट होतं फायनल आणि रिलायन्सनं 1400चं टार्गेट इथे अचीव केलंय, त्यामुळे आता सेलिंग येऊ शकतं. आणि तुम्ही बघू शकता तिथनं रिलायन्समध्ये सेलिंग आलं, वर गेलं, परत सेलिंग आलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आत्ता 1381च्या आसपास चार्टवर आणि इथे 1380च्या आसपास क्लोजिंग जरी दिसत असलं तरी 1400 पासून जे सेलिंग स्टार्ट झालं ते 1375 पर्यंत खाली आलं. म्हणजे बरोबर रिलायन्समध्ये सुद्धा आपण बरोबर टॉपला सांगितलं होतं की आता इथनं सेलिंग येऊ शकतं आणि बरोबर इथपर्यंत आलेलं आपल्याला दिसतंय. आणि त्याच वेळेला काय झालं, निफ्टीमध्ये सुद्धा सेलिंग स्टार्ट झालं. ओके, तर इतक्या आपण काय म्हणू शकतो की तंतोतंत मार्केटचं विश्लेषण आपण करू शकतो. त्यानंतर हे झालं, आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं याची आपण आता चर्चा करूया. उद्यासाठी मी ही एक लेवल काढली, म्हणजे आता ह्या सर्व लेवल झाल्यात, ह्या लेवलला आता एका लेवलला महत्व आहे, 24,470च्या लेवलला महत्व आहे. उद्या ह्या ठिकाणी आता ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे, म्हणजे मला जर ती दाखवायची असेल ना तर मी काय करेन, ह्या लेवलला क्लिक करून थोडीशी डार्क करून दाखवेन, कारण ह्या लेवलला फार महत्व आहे. ओके, या लेवलचं महत्व काय आहे ते तुम्हाला सांगतो. याला मेक ऑर ब्रेक लेवल असं का म्हणतोय, जर 24,470च्या खाली टिकलं निफ्टी तर काय होईल, तर मार्केटमध्ये निफ्टीमध्ये एक मोठं सेलिंग येऊ शकतं आणि निफ्टी मग सेल ऑन राईज होईल. म्हणजे ह्याच्या खाली टिकलं, थोडंसं खाली गेलं, मग बाउन्स जरी आला तरी सुद्धा पुन्हा आणखीन खाली जाण्याची शक्यता निर्माण होईल, बरोबर. म्हणजे सेल ऑन राईज होईल 24,470च्या खाली गेलं तर. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मात्र जर 24,470च्या इथेच असा एक डब्ल्यू पॅटर्न बनवला तर मात्र काय होऊ शकतं, निफ्टीमध्ये पुन्हा एकदा तेजी चालू होऊ शकते. म्हणजे 24,470 ही लेवल जर तुटली तर निफ्टीमध्ये आणखीन सेलिंग कंटिन्यू होईल आणि सेल ऑन राईज होईल. मात्र जी तुटली नाही, त्याचा सपोर्ट घेतला आणि डब्ल्यू पॅटर्न बनवला तर मात्र बाय ऑन डिप्स होऊ शकतं निफ्टीमध्ये. तर त्यामुळे 24,470ला मी काय म्हणणार, make or break level. Make म्हणजे इथून वर सुद्धा जाऊ शकतं, ब्रेक म्हणजे ही ब्रेक झाली तर खाली जाऊ शकतं. तर अशा प्रकारे एकाच लेवलला, एकाच पॉइंटला आता आपल्याला अतिशय महत्व आलेलं आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल ही लेवलचं महत्व. आता आपण जाऊया पुढच्या इंडेक्सवर. तर आता इथे बँक निफ्टीमध्ये बघूया.
बँक निफ्टीमध्ये काय झालं तर बँक निफ्टीमध्ये तुम्ही इथे चेक करू शकता की ओपन होताना आपल्याला इथे वर झालं ओपनिंग. त्यानंतर आपण ह्या ज्या लेव्हल्स दिलेल्या होत्या, ही पहिली लेव्हल, ही दुसरी लेव्हल, ही तिसरी लेव्हल, ह्या तिन्ही लेव्हल बँक निफ्टीमध्ये ओपनिंग नंतर लगेच, कारण पहिली लेव्हलच गॅप डाऊन ओपन झालं म्हणजे आपल्याला त्याच्या खालीच ओपन झालं, दुसरी लेवल सुद्धा आली, तिसरी लेवल सुद्धा आली आणि बरोबर तुम्ही आता जर ह्याच्यामध्ये बघितलं 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर नेऊन दाखवतो म्हणजे तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये लक्षात येईल. थोडंसं आपण झूम आउट करूया, इथे तुमच्या लक्षात येईल बघा की आपल्याला ही जी पहिल्या ह्याच्यामध्ये 9:15ची कॅन्डल ओपन झाली, बरोबर खाली गेली इथपर्यंत, क्लोजिंग मात्र ह्या लेवलच्या वर आलं. कारण मी सांगताना काय सांगितलं होतं, कदाचित इथूनच वर जाईल, कदाचित इथून जाईल, असं करत करत मी तुम्हाला सर्व दाखवलेलं होतं. आणि शेवटची शक्यता काय सांगितली होती की कदाचित ह्याच्या खाली येऊन वर जाईल, तर ती शक्यता आपल्याला खरी ठरली. खाली आलं मात्र ह्याच्या खाली आपल्याला क्लोजिंग आलं नाही. म्हणजे ह्या लेवलचं महत्त्व किती होतं, ह्या Astro लेवलचं महत्त्व काय असतं हे तुमच्या आता इथे लक्षात येईल. तर त्यानंतर काय झालं, त्यानंतर बाउन्स आला. बाउन्स येताना मी वरच्या बाजूला हे पहिलं टार्गेट दिलेलं होतं 55,570च्या आसपास. तर 55,570च्या आसपास दिलेलं टार्गेट ऑलमोस्ट इथे टच झालं आणि सेलिंग स्टार्ट झालं. तर त्यामुळे इथे सुद्धा आपण काय म्हणू शकतो की जसं मी सांगितलं होतं त्याच पद्धतीनं आणि तशाच पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आणि त्यानंतर एम पॅटर्न बनला. तुम्हाला आता सांगण्याची गरज नाही की इथनं तुम्ही चेक करू शकता. ओके, इथनं चेक करू शकता, वर गेलं, खाली आलं, परत वर गेलं आणि आता एम पॅटर्नचा ब्रेकआउट आपल्याला मिळालेला आहे. हे तुम्हाला आता सर्व गोष्टी कळल्या. त्यामुळे आता आपण डायरेक्टली जाऊया खालच्या लेवलला. आता ही लेवल जी आहे ही उद्यासाठी महत्वाची लेवल असणार आहे. मी काय करतो, ही सुद्धा डार्क करतो. ही लेवल कोणती आहे, 55,030 ची लेवल आहे. ओके, 55,030 ची level make or break level आहे. जर ब्रेक झाली, ह्याच्या खाली टिकायला लागलं तर काय होईल, मग सेलिंग झालं तर इथून बाउन्स जरी आला तर इथून परत पुढे सेलिंग होऊ शकतं, म्हणजे सेल ऑन राईज होऊ शकतं ह्याच्या खाली. आणि जर ह्या लेवलला ब्रेकआउट नाही आलं, सपोर्ट घेतला तर इथे आपल्याला काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्न जर बनला तर मग बाय ऑन डिप्स सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे एकच लेवल लक्षात ठेवायचे उद्या 55,030 ची. माझ्या मते आता तुम्हाला चांगल्या पद्धतीने ही लेवल लक्षात राहील. बाकी उद्या लाईव्ह सेशनमध्ये आपण बघणारच आहोत, डब्ल्यू पॅटर्न बनला तर कुठपर्यंत जाऊ शकतं, सेलिंग झालं तर कुठपर्यंत खाली येऊ शकतं, हे उद्या आपल्याला लाईव्ह सेशनमध्ये बघायचंच आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्स बघूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा आज ओपनिंग झालं ओपनिंग झाल्यानंतर इथून खाली आलं, बरोबर. इथून खाली येत असताना ह्या ज्या तीन लेवल दिलेल्या होत्या ह्या तीन लेवल पर्यंत आपल्याला येताना बघायला मिळालं आणि ह्या तीन लेवल पर्यंत आल्यानंतर आपल्याला इथून वर गेलं, बरोबर. इथून पहिलं खाली येईल म्हणून सांगितलं होतं, वर जाईल. वर जाताना हे पहिलं टार्गेट दिलं होतं, हे दुसरं टार्गेट दिलं होतं, हे तिसरं टार्गेट दिलं होतं. ऑलमोस्ट तिसरं टार्गेट आलं. तिसरं टार्गेट काही पूर्ण आलं नाही आणि आपण त्याची फार अपेक्षा पण ठेवत नाही. पहिल्या टार्गेटचंच जास्त असतं, जास्तीत जास्त दुसरं टार्गेट, बरोबर. त्या पद्धतीनं झालं आणि मग आपल्याला इथे सेलिंग बघायला मिळालं. जसं सांगितलं होतं की इथून जेव्हा सेलिंग येईल तेव्हा पहिल्यांदा सेलिंग येईल, त्याच्यात सेलिंग करायचं नाही, दुसऱ्यांदा एकदा हे होईल आणि त्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळेल. त्या पद्धतीनंच आपल्याला इथे मुवमेंट बघायला मिळाली. एम पॅटर्न बनलेला आहे, सेलिंग झालेलं आहे. आता उद्यासाठी काय महत्वाचं आहे, उद्यासाठीची जी लेवल महत्वाची आहे ती मी इथे तुम्हाला काढून ठेवलेली आहे. ओके, त्याला मी फक्त डार्क करतो. तर ही जी लेवल आहे ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे. 80,170 अशी लेवल आहे. इथे जर समजा टिकलं, डब्ल्यू पॅटर्न बनला तर तेजी होईल, मात्र इथे जर सेलिंग झालं तर आपल्याला आणखीन खाली जाऊ शकतं. ह्या लेवलच्या खाली सेल ऑन राईज होईल, ह्या लेवलच्या वर टिकलं तर बाय ऑन डिप्स होईल. अशा प्रकारचा आता आपल्याला महत्वाच्या लेवलला तीनही इंडेक्स येऊन क्लोज झालेले आहेत. त्यामुळे उद्या काय होतं हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. उद्या ह्या दृष्टीनं आपण तयारीत असलं पाहिजे. उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये पुढे काय होईल हे आपण बघणार आहोत. तर माझ्या मते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की ॲस्ट्रोचं कशा पद्धतीनं आपण ॲस्ट्रोच्या साहाय्यानं अतिशय परफेक्ट पद्धतीनं मार्केटचं विश्लेषण करू शकतो. तुम्हाला जर हे शिकायचं असेल तर नक्कीच आपल्या आत्मा कोर्सला तुम्ही प्रवेश घेऊ शकता. त्यामध्ये इतक्याच पद्धतशीर पद्धतीनं तुम्ही मार्केटला प्रेडिक्ट करू शकता आणि आपलं ॲक्युरसी 90 ते 95% दरम्यान असते. ओके, तर हे झालं आजचं विश्लेषण. आता आपण जाता जाता जे नवीन सदस्य असतील त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना सांगतोय. जर नवीन असाल तुम्ही ShareMarket Marathi या चॅनलवर आणि तुम्ही अजूनही आपल्या ग्रुपला जॉईन केलं नसेल तर कृपया काय करा, आपले जे ग्रुप आहेत व्हॉट्सअप टेलिग्रामचे ग्रुप, हे ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. याची लिंक तुम्हाला कुठे मिळणार, याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार. डिस्क्रिप्शनमध्ये जा, तुम्हाला लिंक मिळेल, तिथून तुम्ही जॉईन करा. व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम कुठलाही ग्रुप जॉईन करू शकता. त्यानंतर आपलं ॲप डाउनलोड करून घ्या. तुमच्याकडे अँड्रॉइडचा फोन असेल तर अँड्रॉइडची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुमच्याकडे आयफोन असेल तर आयफोनसाठी iOSची ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर त्यानुसार तुम्ही ह्या दोन गोष्टी केल्यानंतर ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य बनाल. आता ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं, तर आपल्याकडे तीन लेवल आहेत. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची, तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. आता ह्याच्यामध्ये जी पहिली लेवल आहे फ्री कोर्सची त्याच्याविषयी सांगतो. तुम्ही आत्ताचा जो व्हिडिओ बघताय, रोज संध्याकाळी तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळतो दैनंदिन विश्लेषण मालिकेतला, हा सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे.
त्यानंतर उद्या बुधवारी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे, मार्केट चालू असताना मार्केटचं विश्लेषण कसं करायचं हे जे सांगितलं जातं, हा सुद्धा फ्री कोर्सचा पार्ट आहे. सोमवार, बुधवार, शुक्रवार आठवड्यातनं 3 दिवस असतं. दैनंदिन विश्लेषण मालिकेतला व्हिडिओ दररोज संध्याकाळी दिला जातो. तर ह्या दोन गोष्टी फ्री कोर्सचा पार्ट आहेत. आता ह्याचं नाव ठेवलंय FreeCourse, म्हणजे ह्याच्यामध्ये काही कोर्सेस सुद्धा असणार आहेत. पहिला जो कोर्स आहे, तुम्ही शेअर मार्केटमध्ये एकदम नवीन आहात, बेसिक पासून शिकायचं आहे, तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे. ह्या कोर्सला तुम्हाला हा कोर्स ॲपमध्ये उपलब्ध आहे. सर्व कन्सेप्ट बेसिक पासून सांगितलेले आहेत. त्या तुमच्या सगळ्या समजून घेतल्या की मग तुम्हाला मार्केटचं विश्लेषण कसं करायचं असा प्रश्न पडेल. त्यासाठी आपला दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की कोणत्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही इतक्या विस्तृतपणे आपण ह्या टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये शिकवलेलं आहे. हा कोर्स सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्यानंतर आपला तिसरा FreeCourse आहे ज्याचं नाव आहे आपल्याला मला ट्रेडर व्हायचं आहे. म्हणजे काय, तर मला बेसिक यायला लागलं, टेक्निकल अनालिसिस यायला लागलं की माझी इच्छा काय होते की मला आता ट्रेडर बनायचं आहे. तर ट्रेडर बनण्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहेत तर ते आपल्याला इथे तिसऱ्या कोर्समध्ये सांगितलेलं आहे. तर हे तिन्ही कोर्स फ्री कोर्सेस ॲपमध्येच उपलब्ध आहेत. ओके, तुम्हाला याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse एवढ्याच दोन शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवा. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. तुम्हाला आता प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज पाठवा ह्या नंबरवर, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती पाठवली जाईल. प्रीमियम ग्रुप जसं फ्री कोर्सेस आपले ॲपमध्ये उपलब्ध आहेत तसंच ॲपमध्येच आता तुम्ही प्रीमियम ग्रुपची 1 वर्षाची मेंबरशिप सुद्धा घेऊ शकता. आता हे झालं प्रीमियम ग्रुप विषयी. पेड कोर्सेस विषयी तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे तर पेड कोर्स ह्या दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करून या नंबरला पाठवा, तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. पेड कोर्सेसची ॲडमिशन आता ॲपमध्ये चालू झालेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ती ॲडमिशन घेऊ शकता. त्यानंतर आपला जो नवीन कोर्स आहे ज्याच्यामध्ये आपण ज्योतिषशास्त्र, खगोलशास्त्र, टेक्निकल अनालिसिस आणि गणित याच्या साहाय्यानं मार्केटचं विश्लेषण करायला शिकतो आणि ज्याची ॲक्युरसी 90 ते 95% आहे, हा कोर्स जर तुम्हाला शिकायचा असेल आणि त्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असे दोन शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला कोर्सची संपूर्ण माहिती सांगितली जाईल. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी माहिती. आता आपण व्हिडिओच्या एकदम शेवटी आलेले आहोत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा काही सूचना सांगायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.